नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी रोहन गाडेकर आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले येथे. अकोले शहरात प्रवरा नदीच्या काठावर अगस्त्य ऋषींचे भव्य मंदिर आहे. या परिसराला अगस्ती आश्रम म्हणून ओळखले जाते. अलीकडच्या काळात या मंदिराच्या बऱ्याच भागांचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. तथापि जुन्या पाऊलखुणा डागडुजी करून जतन करण्याचा प्रयत्न मंदिर ट्रस्ट व स्थानिक भाविकांनी केला आहे. उत्तरेकडील कुंड श्री प्रभू रामांच्या बाणाने तयार झाले अशी आख्यायिका स्थानिक ग्रामस्थ सांगतात. अगस्ती ऋषी हे सर्व विश्वाला परिचित असे ऋषी असून त्यांचा जन्म कुंभात झाला. अग्नी व वायू यांचे ते अवतार. मित्रावरुणी त्यांचे वडील होत. जन्मतच ते तप करण्यासाठी वनात निघून गेले. कठोर तपश्चर्या करून तपश्चर्येचा मुकुटमुनी म्हणून ते प्रसिद्ध झाले. ऋषी म्हणजे जप, तप, ध्यान हेच त्यांचे कार्य. पण अगस्त्य ऋषी हे लोकहिताचे अनेक कार्य करून हक्क मिळवून देण्यात अग्रेसर राहिले. समुद्रभाषण, नहुषपतन व विंध्य विजय याबरोबरच त्यांनी वातापी नावाच्या दैत्यास आपल्या जठराग्नीत पचविले व त्याचा भाऊ इलवस यास हुंकाराने भस्म केले व त्याच्या मुलास राज्याभिषेक करून राज्य प्रदान केले. कावेरी व सुवर्णमुखी या नद्या अगस्तीमुळेच भूमीवर अवतरल्या. अगस्तीने सर्वात मोठे कार्य केले ते म्हणजे शुक्राचार्यांनी दंडराजाला त्याची राज्यसीमा भस्मसात केली होती. ती भूमी शापमुक्त करून त्या भूमीवर सृष्टी निर्माण केली व त्याचे रूपांतर दंडकारण्यात झाले. या दंडकारण्याच्या मध्यावर आपला आश्रम उभारून पहिली मानवी वसाहत निर्माण केली. तोच आश्रम म्हणजे अकोले शहराजवळ प्रवरा नदीतीरी असणारी पहिली वसाहत. गावापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर सुमारे तीस फूट उंचीवर हे मंदिर उभे आहे. काही पायऱ्या चढून गेल्यावर आपलं पूर्वाभिमुख मंदिर नजरेस पडते. मंदिराचा सभामंडप प्रशस्त असून सभामंडपात अगस्त्य ऋषींच्या जीवनातील काही महत्त्वाचे प्रसंग चित्ररूपाने साकारण्यात आले आहे.
सध्या मंदिराचा गाभारा दगडी असून गाभाऱ्यात अगस्त्य ऋषींची देखणी मूर्ती आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. मंदिराचा परिसर प्रशस्त असून सोबतच शांत व रमणीय देखील आहे. अगस्ती आश्रमाला महान परंपरा असून येथे सर्व प्राणी, पशु, पक्षी सर्वच वैरभाव विसरून एकत्र राहत होते. वनवासाच्या काळी प्रभू राम अगस्ती आश्रमात प्रथम आले तेव्हा ते लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, परत हे दृश्य आर्यवर्तात कधीही दिसणे शक्य नाही. त्यावेळी अगस्तीने आपणाजवळ असणारे ब्रह्मास्त्र श्रीरामास याच आश्रमात भेट दिला. नंतर दोन वेळा येथे पुष्पक विमान उतरविले. श्रीरामांनी अगस्तीचे दर्शन घेतले. भगवान शंकर पार्वती यांनी या आश्रमात तीन दिवस वास्तव्य केले होते. अशी या आश्रमाची ख्याती युगोनुयुगे चालत असून आजही ती प्रथा चालू आहे. अकोले येथे कधी आलात तर वेळात वेळ काढून प्राचीन सिद्धेश्वर मंदिर, पेशवेकालीन गंगाधरेश्वर मंदिर व हे अगस्त्य ऋषींचे मंदिर बघण्यास विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.